नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची एक अशी एक अपडेट आलेली आहे. तर नुकसान भरपाई आली तर शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होणार आहे. तर शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तर आपण हा GR या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. तर या अगोदर मी खूप साऱ्या योजनांबद्दल असेल किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, भरपूर साऱ्या सरकारी योजना असतील याबद्दल मी व्हिडिओ बनवलेले आहे. तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये आपण शासन निर्णय GR बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे हा GR असणार आहे. तर या GRमध्ये आपण बघू शकतात की जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीपिके व शेती जमिनीचे नुकसानकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. तर जून आणि ऑक्टोबरमध्ये जे काही अतिवृष्टी आणि नुकसान झाले होते शेतीपिकाचे किंवा शेती जमिनीचे, त्यासाठी येथे निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा GR असणार आहे. तर महाराष्ट्र शासनाचा GR असणार आहे. तर आपण याच्यामध्ये खाली बघू शकतात की दाखवल्याप्रमाणे येथे की अतिवृष्टी आणि पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास जे काही पुढील हंगामात उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एकाच हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विविध दराने मदत देण्यात करण्यात येते. तर अशा प्रकारे येथे एक माहिती दाखवण्यात आली. आणि सर्वात महत्त्वाचे एक आता महत्त्वाचे एक मुद्दे येथे दाखवण्यात आलेले आहे की येथे बघू शकतात की शासन निर्णयानुसार शेती पिकाच्या नुकसानीकरिता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली. तर आता शासनाने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंतची मदत आता येथे देणार आहे. तर 3 हेक्टरची मर्यादा येथे असणार आहे. तर याच्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2023 या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाचे व शेती जमिनीच्या नुकसानीकरता विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडून 2/11/2023 पत्रान्वये निधी मागणीचा शासनास प्राप्त झालेला आहे. तर असा प्रस्ताव त्यांनी दिलेला आहे. तर याच्यामध्ये शासन निर्णय बघू शकतात तुम्ही की जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेती जमिनीच्या नुकसानीसाठी बाधित मदत शेतकऱ्यांना देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार येथे दर दाखवलेले आहे की 6,47,41,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे हा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. तर लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हा GR आलेला आहे. तर येथे तुम्ही GR बघू शकता. तर GR तुम्हाला संपूर्ण बघायचा असेल तर GRची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही हा GR download करून बघू शकता.
हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला चांगल्या प्रकारे तुम्ही प्रतिसाद देत असतात, परंतु तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही, तर चॅनल खाली दिसत असलेल्या लाल बटनला क्लिक करून आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून चॅनल सबस्क्राईब करून आणि नोटिफिकेशन ऑल करा. तर अशाच प्रकारे तुमच्यासाठी नवनवीन शासन निर्णय असतील किंवा नवीन नवीन योजना असतील ते घेऊन येण्याचा मी प्रयत्न करीत राहील. तर हा व्हिडिओ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.